नमस्कार, विधानसभा एक्सप्रेस या कार्यक्रमामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी आज आलो साकोरी गावामध्ये. साकोरी गावाची सकाळीची ही वेळ आहे. सकाळी सकाळी इथले नागरिक, ग्रामस्थ गावामध्ये येत असतात. वरती पाहतोय की इथं काही ज्येष्ठ मंडळी बसलेली दिसते माझ्याबरोबर. त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. बाबा, काय सांगाल, काय गावची काय ओळख आहे आपली?
मी ज्ञानेश्वर माऊलीमुळे, साकोरी.
साकोरी गावची ओळख काय आपल्या?
आमच्या साकोरी गावची ओळख म्हणजे आमच्या या 2-3 जिल्ह्यामध्ये जी धर्मनाथाची यात्रा असते, बैलगाडा शर्यत, त्या शर्यतीमध्ये आमचं गाव एक नंबरला असते 2-3 जिल्ह्यामध्ये. पुणे जिल्हा असेल, अहमदनगर जिल्हा असेल, इकडं नाशिक, संगमनेर तालुके वगैरे सगळ्या जिल्ह्यांमध्ये साकोरी गावची ओळख बैलगाडा शर्यत आणि एक सप्ताहाचा कार्यक्रम असतो, तो एक मोठा कार्यक्रम असतो. हे दोन कार्यक्रमामुळं आमचं साकोरी गाव आता या आसपासच्या परिसरामध्ये फेमस आहे.
बरं, विधानसभेची निवडणूक लागली, काय गावचं वातावरण आहे, काय हवं आहे गावची?
आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तसं आमचं गाव हे माननीय शरदचंद्र पवार साहेबांच्या पाठीमागं इथून मागं कायम राहिलेलं आहे आणि आत्तासुद्धा 70 ते 80% मतदान हे शरद पवारांच्या सरकारांना होऊ शकतं असं आमचं माझा वैयक्तिक मत आहे.
कशामुळे असं वाटतं तुम्हाला की त्यांनाच मतदान केलं पाहिजे, दुसरे पण तगडे उमेदवार आहेत तालुक्यामध्ये?
आता कसं आहे साहेब, आता पहिली गोष्ट म्हणजे माननीय शरद पवार साहेब, आता माझं वय जवळजवळ 68-69 आहे. माननीय शरदचंद्र पवार साहेब यांनी या तालुक्यामध्ये जी 5 धरणं आणली, त्याच्यामध्ये माणिकडोह, पिंपळगाव जोगा, येडगाव, चिलेवाडी, परत डिंब्याचं पण पाणी आमच्या जुन्नर तालुक्यामध्येच जवळजवळ 50% येते. ती धरणं आणली, परत कॅन्युअल केले, 2-3 कॅन्युअल केले, परत नदीला केटीवर केलं. विघ्नहरसारखा सहकारी साखर कारखाना जो निवृत्ती शेटणी जरी त्याच्यात पुढाकार घेऊन त्यांनी केला असला तरी ज्या वेळेला केंद्रातून त्याला मदत लागत होती त्यावेळेला माननीय पवारसाहेब त्यावेळेला तिकडे होते केंद्रामध्ये. ज्या ज्या वेळेला केंद्रात मदत लागत होती त्या त्या वेळेला त्यांनी तिकडून कारखान्याला मदत केलेली. शिवाय लाईट, रस्ते किंवा ज्या ज्या गोष्टी सुरुवातीच्या काळात जे आलेले आहेत, 1965 म्हणा, 70 म्हणा, त्या सगळ्या ह्या माननीय शरदचंद्र पवार साहेबांच्या काळात आलेल्या आहेत. आणि नंतर आज एवढे दिवस त्यांनी राजकारण केलं, सगळ्या लोकांना मोठं केलं आणि मोठं करून काही लोक त्यांना सोडून गेले. सोडून गेल्यामुळं आता त्यांच्या पक्षाकडं शेरकर हे उमेदवारी त्यांनी शेरकरला दिलेली आहे. शेरकर पण पहिल्यापासून शरद पवार साहेबांच्या विचाराचेच माणसं आहेत आणि त्याच्यामुळं आम्ही आता शेरकरचंच काम करणार आहे.
ठीक आहे, ठीक आहे. सरकारचं काम. हां हां.
आणि दुसरी गोष्ट, आज समजा इथून मागं आम्ही 25 वर्ष अतुल शेठ वल्लभ शेठ बेनके साहेबांबरोबर होतो, 10 वर्ष अतुल शेठ बेनके साहेबांबरोबर होतो. त्यांनी आमच्या गावात काही कामं केलेली आहेत, परंतु ते आता माननीय शरदचंद्र पवार साहेबांना सोडून गेलेले आहेत. त्यांच्याबरोबर आमचे जिल्हा परिषद गटाचे जे पांडुरंग पवार आहेत, आज जे आमच्या साकोरी गावामध्ये जी कामं झालेली आहेत ते माननीय पांडुरंग पवार साहेबांच्या माध्यमातून जवळजवळ 15 ते 20 कोटीची कामं त्यांनी केलेली आहेत. परंतु आता आमच्यात थोडे मतभेद झालेले आहेत. आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलेले आहे की साहेब, ज्या वेळेला आता जिल्हा परिषद येईन किंवा तुमच्या वेळ येईन त्यावेळेला आम्ही तुमचा विचार करू, पण आता लोकसभा आणि विधानसभेला आम्ही माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचाच उमेदवार आहे, त्यांच्या पाठीमागं आम्ही उभं राहू, असं त्यांना आमचं बोलणं झालेलं आहे. ज्या वेळेला जिल्हा परिषद निवडून येतील साहेब, ज्या वेळेला आमच्या इकडे उभे राहतील त्यावेळेला आम्ही त्यांचा विचार करू.
ठीक आहे. काय वाटतंय तुम्हाला?
शरद पवार.
काय असं वाटतंय तुम्हाला?
जुना जाणता माणूस आहे, आज 84 वर्षाचा तरुण आहे, मग आपण त्यांच्याचबरोबर राहिलं पाहिजे ना.
विद्यमान आमदारांचे बरेचसे गावात कामं आहेत, कामांचा विकास कामाचाही त्यांचा धडाका आहे, त्यांना साथ साकोरीकर देतील का?
आता त्यांना कोण साकोरकर देतात का नाही ते माहीत नाही, पण आम्ही शेरकरांच्या बाजूने मतदान करणार आहे.
ठीक आहे. अजूनही तर काही ज्येष्ठ मंडळी दिसते आपल्याशी बोलण्यासाठी. बाबा, काय वाटतंय, काय अंदाज आहे तुमचा?
आमचा अंदाज आहे 11 जण उभे आहेत, त्याच्यातून 2 टपला राहतील,
हां. कोण कोण राहतील दोन टपला?
शेरकर साहेब आणि बेनके साहेब.
बरं, एक नंबर कोण राहील बरं?
आता मतदारांच्या मनावर माझा अंदाज काय, माझा अंदाज आहे शेरकर साहेबांनी आहे ना काँग्रेसमधूनच उभं राहिलं पाहिजे.
तुमचा अंदाज, तुमचा अंदाज काय?
पवार साहेबांनी जुन्नर तालुक्यात काँग्रेस म्हणजे शेरकर घराणं, तर या शेरकर घराण्याला मतदान करणारे, परंतु त्यांनी काँग्रेसमधूनच उभं राहायला पाहिजे होतं.
तुमचं असं मत आहे. बाबा, काय वाटतंय, काय हवा काय गावात
शेरकरांचे आहे हवा.
सरकारांची? काय असं वाटतंय तुम्हाला, त्यांनाच दिलं पाहिजे परत निवडून?
शेतकऱ्यांशी निगडीत माणूस आहे आणि त्याचे दुसरी तिसरी पिढी शेतकऱ्यांच्याच याच्यासाठी समर्पित आहे जवळजवळ थोडक्यात. त्यांनी कारखाना काढला, त्या कारखान्याच्या योगे बरेच गावं सुजलाम सुफलाम झाली. ज्यांची आता केंबळाची घरं होती त्यांच्याजवळ स्लॅबची घरं आली. याला कारण फक्त कारखाना आहे. कारखान्याचे पैसे येतात, त्याच्या जीवावर ते मोठे होतात. आणि त्यामुळं एक आणि दुसरं गोष्ट, शेरकर निवडायचा म्हणजे पवारसाहेब. पवारसाहेब हे वड आहेत आणि ते वडाच्या ह्या फांद्या आहेत, ह्या फांद्या मोठ्या केल्यात, पोचल्यात त्याच्या जीवावर, वडाच्या जीवावर त्या फांद्या पोचल्यात, त्या फांद्या आता तुटल्यात, त्यामुळं आता ते वडाला मानायला तयार नाही. तर बाकीचे आम्ही म्हणजे माझं 70 वर्ष वय आहे, तर मग आम्ही वडाला मानणार आहे, त्या वडाची आम्ही पूजा करणार आहे, जोपर्यंत आहे तोपर्यंत करू, विषय मिटला. पण ह्या ज्या फांद्या वाढल्या आणि ह्या तुटून गेल्या, यांचा विचार करण्यात मजा काय, काय मजा आहे सांगा ना तुम्ही, ही मजा आहे म्हणून, तर ती मजा नाही आहे. त्यामुळं शरदचंद्र पवार साहेबच बस.
तरुण मंडळी दिसते, तरुणांची काय हवा आहे गावात, काय परिस्थिती आहे, कसं वातावरण आहे तालुक्यामध्ये?
चांगलं वातावरण आहे.
बरं, गावची काय हवा आहे आता?
गावाची हवा अतुल शेठ बेनके.
काय कसं त्यांचं 5 वर्ष काम होतं, काय गावात विकास कामं झाले त्यांचे?
5 वर्षात 6.5 कोटी रुपयाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आणि आमदार साहेबांच्या माध्यमातून ह्या गावात कामं झालेली.
नेमकं कोणते कामं झालेत आणि कशाचे कामं झाले?
रस्ते आहेत त्याच्यामध्ये, परत पुलाचं एक मोठं समस्या होती, एक पुलाची आपल्या पीरसाहेबाच्या ओढ्यावरती, तिथं 75 लाख रुपयाचा तो पूल आमदार साहेबांनी दिला आहे. का त्या पावसाळ्यात तिथं लोकांना जाण्याची समस्या खूप मोठी होती. त्या ठिकाणी पुलाचं अत्यंत महत्त्वाचा तो पूल होता. तिथं विश्वासराव मला साबळे माळा ह्या रोडला <clears throat> चांगलं का पुलाचं झालेलं आहे.
बरं, पुढं 5 वर्ष कसं काम होतील अजून त्यांचे, काय काय गावच्या अपेक्षा आहेत अजून?
गावामध्ये काय रस्ते, दुसरं काय नाही आमच्याकडे, रस्ते आणि पुलं सोडून दुसरं काय नाही. बाकीचा आमचा भाग चांगला आहे.
समाधानकारक काम झाले का 5 वर्षात गावासाठी?
100% समाधानकारक काम झाले. पाणी आता आपण हे पाटाचं पाणी हे करतो, ते 5 वर्षामध्ये अतुल बेनकेंनी सुंदर त्याचं काम केलं.
काय आकड्यावर कसे आहे मतदार, एकूण गावात मतदार किती आहेत आणि लोकसभेला कसं मतदान झालं होतं?
लोकसभेला मतदान तर इथं 550 घड्याळाला झालं होतं आणि 1100 याला झालं होतं तुतारीला.
आता काय बदल होईल का, कशी राहील परिस्थिती?
100% आता तिरंगी ना जास्त, तीन आमच्या गावात तीन यांचा उमेदवारांचा जास्त जोर आहे.
कोण कोणते?
अतुल शेठ, <clears throat> Sherkar आणि सोनवणे.
बरं, अजून काय मंडळी दिसते, काय वातावरण राहतंय गावचं? काय
गावात चांगलं वातावरण आहे.
चांगलं, कुणाच्या पाठीशी?
शरद सोनवणे.
शरद सोनवण्यांच्या. काय का वाटतं तुम्हाला शरद सोनवणे यांना आपण निवडून दिलं पाहिजे?
शरद सोनवण्याची कामच चांगली आहेत, म्हणजे त्यांनी आमच्या गावात सगळे डांबरी रस्ते केलेले आहेत, परत शेड केलेले मोठमोठे देवस्थानचे, सभामंडप वगैरे, त्यांची कामं चांगली आहेत.
आता जे 5 वर्षे आमदार होते, विद्यमान आमदार, त्यांचं काम आणि 5 वर्षे मागचं शरद सोनवणेंचं काम कसा फरक जाणवते तुम्हाला?
शरद सोनवणेचं काम चांगलंच होतं ना, फरक जाणवतेच ना.
बरं, काय त्यांचे कामं झाले ते 5 वर्षात मागच्या शरद सोनवणे?
अख्खे साकोरीले डांबरी बरेच त्यांच्या माध्यमातून झालेले, सभा मंडप झालेले, परत हे ब्लॉक बसवलेले आहेत त्यांनी.
कुठं ब्लॉक?
ही खंडोबा मंदिरापाशी, परत माळवाडीवरती, हे सगळ्या मळ्यातले डांबरीकरण रस्ते झालेले आहेत.
काय मंडळी या ठिकाणी दिसते. गावचं वातावरण कसं आहे, कोणाकडे कल आहे गावचा, काय हवा आहे गावची नेमकं?
या साकोरी गावामध्ये सर्व शेतकरी वर्ग आदरणीय शरद पवार साहेबांच्या पाठीमागं मला तरी प्रत्यक्षदर्शी पाहता असा दिसतो. आणि शरद पवार साहेबांनी जे शेतकऱ्यांसाठी केले त्याच्यामुळं सर्वसाधारण शेतकरी असेल, व्यापारी असेल, सर्व लोक पवार साहेबांच्या विचारावर आजही ठाम आहेत आणि पवार साहेबांबरोबर साकोरी गाव दिसतंय.
गावात विद्यमान आमदारांनी पण बरेच विकास कामं केलेत. काय झालेत का कामं गावामध्ये, काय प्रकार आहेत, 5 वर्ष कसं झालेत कामं?
नाही, विद्यमान आमदारांची कामं गावामध्ये आहेत, नाही म्हणायचं काय काम नाही, कामं भरपूर केली, पण ते साहेबांना सोडून गेलीत हा सर्वसाधारण जनतेचा रोष आहे.
ते आहे, पण ते बरेच वेळा असं म्हणतात की आम्ही साहेबांच्या विचाराने चालणारे आहोत, शरद पवार विचाराने, आम्ही त्यांच्याच विचाराने चालतो, असंही ते म्हणतात.
नाही, तसं नाही. शरद पवार साहेबांच्या विचाराने जर चालले असते तर साहेबांना सोडून गेलेच नसते ना. साहेबांबरोबर थांबले नाही याचा अर्थ साहेबांचे विचार त्यांना पटले नाही म्हणून साहेबांना सोडून गेलेत ना. साहेबांचे विचार पटत असते तर साहेबांबरोबर थांबले असते आणि साहेबांबरोबर थांबले असते आज आदरणीय पवार साहेबांनी त्यांना तिकीट दिलं असतं की पक्षाचं, असं आहे ना.
अजूनही काही मंडळी दिसते आपल्याशी बोलायला, ज्येष्ठ मंडळी आहे. कसं आहे वातावरण गावचं?
नाही, तुतारीसाठीच आहे आमचं सगळं. पण
मग गावात विकास कामं पण झालेत ना तुमच्या?
जरी झाली तरी पण त्यांनी सोडून गेलेत ना ते.
हां.
बेनके साहेब आहेत ना, ते आत याला शरद पवारला सोडून गेलेत. त्यांनी सोडलं नसतं. आज शरद पवारांनी शेतकऱ्यांसाठी जे काय केले आतापर्यंत एवढ्या 50 वर्षात, मग ते यांनी कुठं केले तसं? मग यांनी जे आता त्यांना सोडून ते तिकडे गेलेत ना निघून, म्हणून आता आम्ही आहे तसंच पहिल्यापासून तुतारीसाठीच आहे, शरद पवाराच्याच पाठीमागे.
काय परिस्थिती लोकसभेला गावची परिस्थिती कशी होती, किती मतदान तुतारीला झालं होतं, इतर उमेदवारांना किती झालं होतं आणि काय एकूण मतदारसंख्या काय गावची?
ते एवढं काय मला नाही सांगा, पण तुतारीला जास्त झालं तर आता जास्त होईल.
किती झालं तुतारीला?
1175, 1175.
1175. आणि बाकीचं?
बाकी इतरांना मग बाकीचं कोण?
बरं, लोकसभेला जी परिस्थिती होती बदलल का, तीच परिस्थिती राहील का, काय परिस्थिती
जास्त होईल आता? शरद पवारामागे जास्त होईल आणि सगळे शेतकरी वगैरे हे सरकार मागे.
आणि विकास काय होतच राहतो, कोणी आलं तर होतं.
शेतकरी शेरकरांच्या मागे राहील असं तुम्ही म्हणतात, पण जे विद्यमान आमदार आहेत ते पाणीदार आमदार म्हणून ते सगळीकडे प्रसिद्ध आहेत आणि 5 वर्ष त्यांनी पाणी कमी पडू दिलं नाही. गाव कुकडी नदीच्या किनाऱ्यावरती आहे आणि पाणी शेतकऱ्यांना कमी पडू नाही दिलं.
अहो, हे काम हे चालतच राहत राहत, कोणी आलं तर होतच. पाणी का त्या पदावर गेलं ते करण्याचे, गावचा सरपंच झाला त्यांनी केलंच पाहिजे कोणत्यासाठी बी. आता लोकांच्या मनात ठरले आता हे असं असं काय कोणी आमदार आला तर त्याला करणेच आहे. आम्ही काय त्यांच्या त्याने असं काय कोण आणि कोण आपण कोणाला काय नाव ठेवत नाही, सगळे चांगले.
अजून काय दिसते मंडळी, काय तुमची इच्छा?
सर्व जनता शरद पवारांबरोबर आहे. त्याच्यामुळं साकुरीचा विकास जरी विद्यमान आमदारांनी जरी केला असला तर कुठलाही आमदार ज्या वेळेला आमदार होतो त्यावेळेला तो पूर्ण तालुक्याचा असतो, तो विकास करीतच असतो. त्यांनी बाबांना सोडून गेल्यामुळं जनता त्यांच्या पाठीशी राहिलेली नाही. जनता आता बाबांबरोबर आहे. बाबांनी शेरकर साहेबांना तिकीट दिलेलं आहे आणि सर्व जनता साकुरीची 75% जनता शेरकर साहेबांबरोबर आहे.
बाबा काय नको, काय गावची हवा?
गावच्या वायका जवळजवळ आमचं 80% गाव शेरकरांच्या पाठीमागं राहील.
बरं, का बरं, कशामुळे त्यांच्या मागं?
नाही तर त्यांच्या मागं दुष्काळामध्ये सुद्धा त्यांनी ज्या भागामध्ये चाऱ्याची गरज होती त्या भागात चारा दिला. त्याच्यानंतर शरद पवारच्या माध्यमातून आपल्या इथं 5 धरणं झालेली आहेत, त्यामुळं हा सगळा भाग हा बागायत झालेला आहे. आणि त्यामुळं शेरकरांचा जो कारखाना आहे, कारखान्याच्या संदर्भातून लोक सुजलाम सुफलाम झालेली आहेत. आणि शेतकरी जरी आता शेरकर नवीन जरी असले तरी शरद पवारांच्यामुळं त्यांना जर चान्स मिळाला तर कारखान्याचा जसा चांगल्या पद्धतीने विकास केला तसा तालुक्याचा सुद्धा ते चांगल्या पद्धतीने विकास करू शकतात.
अतुल बेनके असतील, शरद सोनवणे असतील, गावामध्ये तालुक्यामध्ये चांगले विजन त्यांनी समोर ठेवलेलं आहे. 19 म्हणजे विजन चांगलं ठेवलं सगळ्यांनी, पण शेरकराच्याच मागे का उभं राहायचं तुम्हाला?
नाही असं आहे का आता हे बाकीचे मंडळी सगळे भाजपच्या वळचणीला गेलेले आहेत आणि भाजपच्या वळचणीला गेल्यामुळं भाजप काय लोकांच्या दृष्टिकोनातून योग्य नाही आहे. आणि यांनी जरी आतापर्यंत विकास केला असला तरीसुद्धा हे लोक तिकडं का गेले हा महत्त्वाचा प्रश्न आहे अजितदादांच्या बाबतीत. आणि अजितदादांच्या बरोबर जे जे मंडळी गेलेत ना त्या त्या मंडळी भाजपकडं का गेले, त्या ईडी वगैरे याच्यामुळं जे गेलेले आहेत तर त्यांनी कुठली तरी चूक केल्यामुळं ईडी त्यांच्या पाठीमागं लागली असा लोकांचा समज आहे. म्हणजे समज म्हणजे प्रत्यक्षात ते आहेच. आणि जर नसतील तर मग भाजपने त्यांना 70 कोटीचा घोटाळा केला असं का म्हटलं होतं? ह्या दोन्ही गोष्टीचा जर तुलना केली तर मग शरद पवाराकडे राहणं योग्य आहे म्हणून लोक इकडे जातील. जरी यांचा विकास असेल तर विकास सगळेजण करतायत, विकास काय कोणाच्यामुळं होतो असं म्हणायचं काय कारण नाही, परिस्थितीनुसार ते होतच चालतो. पाठीमागे आता शिवाजी महाराजांच्या काळामध्ये दळणवळणाची व्यवस्था घोड्यांनी होती किंवा इतर वाहनांनी होती. आज किती मोठी सुधारणा आहे, ती जग सुधारत चालणारच आहे, पण कोण योग्य पद्धतीने चालतो हा महत्त्वाचा जर विषय घेतला तर शरद पवारांच्या बाबतीत ते पुढे जातं.
काय वाटतं, काय हवा विधानसभेची?
काय नाही, शरददादा सोनवणे.
काय कसं काम आहे त्यांचं, कसं मागं ते आमदार होते 5 वर्ष, कसं कामकाज होतं त्यांचं?
अहो, आमच्या साकुरे गावात वाड्या रस्त्यावर डांबरीकरण करणारा पहिला आमदार आहे जुन्नर तालुक्यातला. इथून मागं कंच्याच आमदारांनी अशा वाड्या वस्त्यावर डांबरी नेलेलं नाही, त्या आमदारांनी नेलेलं आहे. कधीही फोन करा, उचलणार. काही अडचण असू द्या तुमची, करणार नाही करणार. असा तळागाळातील जनतेला जपणारा माणूस आहे तो.
विजन चांगलं ठेवलं आहे 5 वर्षाचं, कसं पाहता तुम्ही त्यांच्या कामाकडे, कसं विजन आहे आणि काय होईल का त्याचं काम?
होईल ना, 100% होईल. शरददादाच आमदार होणार.
काय गावचं वातावरण कसं आहे, हवा गावची?
गावचं वातावरण सध्या तरी तुतारीकडेच कल दिसतोय.
कशामुळे असं वाटतंय तुम्हाला?
कशामुळं म्हणजे जे आताचे जे विद्यमान आमदार आहेत त्यांनी पवार साहेबांसोबत गद्दारी केली आणि त्या गद्दारीचा परिणाम संपूर्ण तालुक्यात होणार आहे. त्याची त्यांना फळ भेटणार आहे, त्याचं निवडून नाही येणार ते.
बाकीचे विद्यमान आमदार आहेत, अतुल बेनके असेल आणि बाकीच्यांचं पण चांगलं विजन त्यांनी 5 वर्षासाठी तालुक्यासमोर ठेवलेलं आहे, कसं पाहता तुम्ही त्यांच्याकडे?
आता विकास तर होतच राहतोय. जो आमदार असतो तो तालुक्याचा कुटुंब प्रमुख असतो आणि कुटुंब प्रमुखाची जबाबदारी असते आपलं कुटुंब चालवायचे. त्याप्रमाणे जे नवीन आमदार येतील ते कुटुंबाची जबाबदारी म्हणजे तालुक्याचा विकास करणार 100%.
आमच्या वावरातच काम करायला लावणार ते काय आमच्या घरी येणार आहेत कधी कोणी आलं तर काय करायचं आम्हाला?
हा, हेच बोलायचं. तू आता तू काय म्हणे तेवढं सांग ना.
हां, त्यांनी आपलं कोणाला मत द्यावं निवडून यावं.
अरे आता तर आता जवळ तू काय म्हणे असं बोलायचं.
काय नाही, मग काय म्हणणं आहे, आम्ही आमच्या घरचं काम आम्ही करणार.
आणि मतदान करणार आहे का तू?
ते जगल्यावर बघू,
मग तू आता मरणार आहे का 2 दिवस?
त्याचा काय भरोसा आहे?
तू त्यांच्या संग बोल, त्याच्याच बोलतो, मग ऐकून काय बोलतो?
तुमच्या संग नाही याच्या माईकमध्ये बोलतोय.
नाही, आताचे विद्यमान आमदार आहेत त्यांच्यावर तुम्ही काय नाराज आहे का? काय
नाही नाही, आम्हाला काहीच कोणता नाराज नाही, कारण आम्ही आमच्या वावरावर नाराज आहे. मालाचं पैसे नाही
काय भावना आहे का शेतीमालाला? काय
नाही नाही, ते शेती मालाचं जाऊ दे, आम्हाला नाही कोणी जेल.
मतदान करणार का नाही पण?
मतदान जगलो तर हा, मग त्याला काय सांगता येते? हां,
अरे मग तुला हॉस्पिटलला नेऊन जगू तर आमचं काम आहे ते.
अरे ते झाकून तुझी अंगठा घेतील, त्यांचं काय घेऊन राहिलं?
नाही नाही, त्याला तुला मग डॉक्टर घेऊन चल मरायला नाही तर.
नको नको नको, काय नको.
काय गावची परिस्थिती कशी आहे विधानसभेची,
विधानसभेची परिस्थिती चांगलीच होती, चांगलीच आहे आणि 70-80% मतदान होणार आहे विधानसभेला सत्यशील शेरकर यांना. असं आहे का परिस्थिती गावची सध्या.
काय वाटतंय?
वातावरण चांगलं येतं. सत्यशील दादाच एक नंबरला लीडला राहणार आहे. साकुरी आणि सगळ्या परिसरामध्ये आहे ना, जवळजवळ 60 ते 65% तुतारीचं काम चालणार आहे.
कशामुळे बरं काय?
कारण काय रे, कारखान्याच्या बाबत त्यांचं काम एक नंबर आहे. कारखाना त्यांनी आज एक नंबर चालवला आहे आणि बाकीसुद्धा त्यांनी कोरोना काळात एवढं मोठं काम केलं आहे. हॉस्पिटल कारखान्यामार्फत त्यांनी तयार केलं होतं त्यावेळी ते एक नंबर, ते हे सगळ्यात भारी काम आहे आमच्या याच्यामध्ये.
कारण काय आलं आहे, कोरोनामध्ये कोणीच काम केलेलं नाही आमच्या तालुक्यात, फक्त सतीश दाने काम केले. त्यावेळी सगळ्यांच्या पाठीमागे ते मागे राहिलेत, उभे राहिलेत. त्याच्यामुळं आज आहे ना सगळी जनता आहे ना बरीचशी सुज्ञ आहे, त्याला सगळं कळते का काय केलं पाहिजे. आणि यांनी काय केलं आहे, अतुल शेट्टी ही गद्दारी केलेली, त्यांनी पक्ष सोडायला नव्हता पाहिजे, त्यांनी पक्ष फोडला, पक्षातून शरद पवार सोडून गेले आणि सोडून गेल्यामुळे ना आज त्यांची ही वात आहे त्याच्यामुळे झालेली. जर त्यांनी शरद पवार सोडलं नसतं तर आज ते ना त्यांना माग घरोघर घ्यायची गरज नसती पडली.
शरद पवार सोडलं सोडलं असं म्हणत नाही, ते विचाराने चालले म्हणतात आणि विकास काम.
अहो, गेलेच ना, अहो ते गेलेच ना.
हां.
अजित पवार भाजपच्या गटात
ना विकास काय जाऊ, विकास सगळेच करणार आहे. प्रत्येक आमदार आला ना त्याला वरून निधी आहेच आणि विकास करावाच लागतो. तो वरून निधी आल्यावर सगळे विकास करणार आहेत. प्रत्येक आमदाराला निधी आहेच आहे आणि आल्यावर तो विकास करतोच आहे. त्याच्यामुळे विकास यांनी केला म्हणजे काय असं वेगळं काय केलेलं नाही असे.